ए दिदे, एक काम कर की तांबे भरून आण पाण्याची, पाण्याचा आण. जय बाळूमामा सर्व मित्रासनी. तुम्ही कसं आहे, बरं आहे ना? हाय सर्वांसनी नमस्कार, जय बाळूमामा. ए बा, काय तुला सांगणार तुम्ही. नमस्कार नमस्कार, जय बाळूमामा. तर मित्रांनो, मी तुम्हाला काल पण बोललेलो आणि आज पण बोलणार आहे की काल मी तुम्हाला बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन दा दावायसाठी मी माझ्या भाच्याला ॲड केलं होतं, लाईव्हवर घेतलं होतं. तुम्हाला स काय काय जणांनी दर्शन झालंय, काय काय जणांनी झालंय की नाही काय माहीत, पण मित्रांनो आता पण त्याला मी लाईव्हवर ते ॲड करायला लागलोय. तुम्हा सर्वांना उंब्रजमध्ये सात नंबरची पालखी आलेली आहे उंब्रज कराड या ठिकाणी. तर तिथं तो मेंढ राखायला गेला, सव्वा महिना तो त्याची इच्छा आहे मेंढ राखायची. मग मी काल पण मग भाच्याला मी सांगितलं होतं, तू जोपर्यंत बाळूमामाचं तिथं मेंढ राखतोय तोपर्यंत सगळ्या भक्तासनी दर्शन बाळूमामाच्या मेंढराचं पालखीचं दे म्हणून. तर मित्रांनो आता त्याला लाईव्हवर घे घेऊया आपण, बघा सगळेजण बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन घेऊया सगळेजण. जय बाळूमामा सर्वांना, खरंच मनापासून चांग भलं.
हे बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मायाकाच्या नावानं चांग भलं. हे सगळे माझ्या मित्र, माझ्या भावा, माझ्या कुत्र्या पण रे
य ए यार लाईव्ह चालू आहे, तुझी चेष्टा मस्करी काय.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ह्यो तात्या आमचा, ह्यो ले बाळूमामाचा भक्त आहे.
तर मित्रांनो मेवणा आहे आमचा, चेष्टा मस्करी चालते.
हा कुठं
सुमित कांबळे, सुमित कांबळे मित्रांनो,
आलो थांब, थांब की काय काय
मटणावर आहे.
आयला सुम्याच अमर कांबळे ना, अमर कांबळे
बघायला लागला तू? काय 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 स्टॉक मार्केट रे?
कांबळे.
काय करायचं? कसलं मार्केट आहे?
मटणाचं मटणाचं मार्केट.
सुम्या तुला ऍड करतोय, एक पा पाच मिनिट थांब.
ए तात्या माघारी आलो थांब.
अमर कांबळे.
जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, लाईव्ह वर घेतलेला आहे बघा मा- माझ्या बादशाला. हो का, बाळूमामाचे मेंढर बघा. त्यो ए सुम्या, कुठे आहे आता तू?
हा. ब उमरत मध्ये आहे.
उमरज मध्येच पण मेंढर राखायला कुठे गेलाय?
अ, तळ्या बसणार थोडं जरा खाली या. पालखी बसणार दोन चार किलोमीटर.
तर मित्रांनो, बाळूमामाचं खरंच तुम्ही बघता असलं तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि फॉलो करा. अं, अमर कांबळे म्हणून आहे, त्याच्या पण आयडीला आणि माझ्या पण आयडीला फॉलो करा प्लीज. कारण का बाळूमामाचं लाईव्ह वर मी तुम्हाला दर्शन मेंढरांचं धावतोय. सगळ्या माझ्या भक्त म- माझ्या बाळूमामाच्या भक्तासनी हे मेंढराचं दर्शन सगळ्यासनी व्हावं म्हणून मी आता दररोज लाईव्ह वर घ्यायला लागलोय माझ्या भाच्याला. कारण का कमीत कमी एवढ्या लांब आपण जाऊन दर्शन घेऊ शकत नाही, म्हणून सांगते आता बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन आपल्या सर्वांना भेट.
सावलीत मेंढरं लय थांबायला लागली ती. सावलीत लय थांबायला लागली.
हा.
नाही नाही, मी सांगताना काका संग बोलतोय उद्या.
तुम्ही हा,
हा. बोला की.
तुझा चेहरा दाव की.
हा.
चेहरा दा- चेहरा जरा दाव. तर हो का मित्रांनो, ह्यो माझा बा भाचा आहे. आज अं, कितवा दिवस आहे रे गेलाय?
अ, तिसरा.
सुम्या बघ का. हा.
ए ए, सोनू. तातू.
तात्या, तो काय म्हणते?
काय रे?
बरं वाटतंय का रे?
होय होय.
भारी दिसतंय लागा, टोपी बिपी आई शपथ लागा, काय पण म्हण, खरंच चांगला दिसलाय चेहरा, टवटवीपणा आलाय, काय पण म्हण.
होय होय. होय.
हा, चांगला दिसायला लागलायस.
ती अ, तिथं पण ती पोरग दाखवू का हो?
आता की अरे ते दीप दीपक दीपक म्हणल्याला कुठं आहे दीपक भाऊ?
हा, थांबा.
दे त्यांच्याकडे दे.
दीपक. बघा, आमचा मामा बघते तुला.
हं?
मामा.
अरे इंस्टावर जाय की तात्या, मी युट्यूबला नो आलो, इंस्टावर गेलोय मी.
मामा.
मामा.
काय म्हणते बघा.
नमस्कार नमस्कार दीपक भाऊ, नमस्कार. ओळख आहे का?
हाय.
बरं चाललंय ना?
हा.
मेंढ राखताना कसं वाटतंय, बरं वाटतंय ना मामाची?
होय.
हा, बरं.
हो का दीपक भाऊ बर का, लय आमचे म्हणजे आष्ट्यामध्ये गेलो होतो दोन तीन टाइम मी दीपक भाऊसनी बघितलंय, भारी वाटलं बर का.
हाय.
दीपक भाऊ मस्त वाटतंय.
हा.
हाय.
हॅलो इनोमा,
आता बोलायला येतंय ना व्यवस्थित?
जरा जरा येतंय बोलाय, जरा
हा.
आ
जरा जरा येतंय बोलाय.
तर मित्रांनो, खरंच मनापासून तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करून सांगतो, बाळू मामाचा आशीर्वाद काय आहे ती साक्षात आई शपथ, ते खरंच ज्याला ज्याला पावलाय नाही ती स्पष्ट सांगते तुम्हाला. या दीपक भाऊला माझ्या बोलायला येत नव्हतं, बोलायला मनापासून सांगतो, बोलायला येत नव्हतं. दीपक भाऊ, आता किती दिवस झाले तुम्ही बोलायला लागलाय?
हाय. नीट.
जय बाळूमामा म्हण.
जय मामा. हॅलो.
बघा बघा, ऐका,
म्हण जय बाळा बाळूमामा.
जय मामा.
बाळूमामाची सेवा कस केल्यापासून मित्रांनो दीपक भाऊ थोडं थोडं बोलायला आता या लागलंय.
हा.
बघा एवढी ताकद आहे बाळूमामाच्या, खरंच एवढी भक्ती मनापासून मेंढरा जावा, सेवा करा.
होय म्हण,
दीपक भाऊ,
हा.
होय म्हण, होय म्हण.
जेवण झालंय नाही तुमचं?
हा.
काय म्हणला?
जेवण दीपक भाऊच झालंय की नाही?
हा.
झालंय झालंय.
हो का? पिंकी आले बघ.
मम्मी आहे माझी.
मने.
मामा,
जय मामा.
दीपकला बोलायला येत नाही, ते आता बोलायला लागलाय.
बरं आहे का?
होय होय.
हा,
हाय.
बोलायला येत नाही ग, आताच बोलायला लागलाय.
बोला येत नाही. हा, असू द्या.
होय होय, ताण बसतोय त्याला ग, जरा बोलाय येत नाही.
थोडं बोलायला बघ किती ताकद आहे बाळूमामाची.
बर बर बर.
मेंढर बेलीस का?
तर मित्रांनो, ते दीपक भाऊसने बोलायला येत नाही, आता सेवेला गेल्यापासून बाळूमामाच्या खरंच बोलायला आलंय. त्यांना ते थोडं थोडं बोलतात. मित्रांनो, काही बाळूमामाची मेंढर आहेत, सगळ्या
ठीक आहे.
दिप्या हानवर.
मेंढरात दर्शन सर्व भक्तासनी व्हावं म्हणून माझ्या भाच्याला मी काल सांगितलं होतं सुमितला की आपली जेवढे बाळूमामाचं भक्त आहेत आपल्याला आहेत तेवढे झालेले आहेत, तेवढ्या लोकांनी आपण बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन रोज आम्हाला धाव बाबा, सगळ्यासनी दर्शन होईल बाळूमामाच्या मेंढराचं.
हा हा. होय. होय. अ चला
तिथे विहीर आहे काय?
काका. हो, तिकडे खाली विहीर आहे.
हॅलो, पाणी पाजलंय का नाही मेंढरासनी?
तेच पाणी पाजा चालले आता.
मान मामी संग बोल, मामी संग.
हा काय हो?
काय बोकडं घेऊन भेटले का? कुठं आहे ना बाबा?
बाळूमामाचं
नाही की दिसणार. हे काय आहे?
काठी बिटी हातात.
हा
<laughs>
हा, जेवलास का?
जेवलाय जेवलाय सकाळ
हा ते थोड्या वेळाने जेवायचं.
हा बर.
सकाळी घेतलाय ग प्रसाद, आता जेवण थोड्या वेळानं जाणार ते.
व्हिडिओ केला ना.
व्हिडिओ त्याला ऍड केलं मी. अरे सुम्या, काल लय लोक बघत होते आ.
हा.
भयानक लोकांनी दर्शन खरंच बाळूमामाची मेंढरा झाले काल.
तुला लय नाव नाही
हम्म,
नितेशनं नितेशनं मला काल स्क्रीनशॉट पाठवला होता. मला इथं एवढी काही दिसत नाहीत, पण नितेशला लय अं, दिसत होते लोक.
हम्म, हम्म. हा हा.
नितेशला दिसत आयफोन वर वन थाउजंड का काय तुला का येते, लय लोक बघतात.
आता सगळे एकदम दाखवू का मन मेंढरा आता?
धाव की.
एका
स- काल किती होती ती? पाचशे का सहाशे होती मेंढर
काल सहाशे होते, आज तळ्यावर होती.
संध्याकाळी.
हो, संध्याकाळी सगळी येते एका जाग्याला.
ते नाही म्हणजे आष्ट्यातलीच आहेत का का आ- आदमापूरची पण आहेत?
आदमापूरची आष्ट्यातली पण आहे ती.
दोन्ही पण मिक्स आहेत.
होय.
अरे बा.
ही बारकी पिल्ल आहे तो. आणि ती दुसरी आहेत ना, आणि ती मोठी आहे ती.
हा होय का? हा हा.
त्यांचीच पिल्ल आहे ती.
जय बाबा मामा. हा.
हा, बघितली.
पाणी पादाने लावलं आता. हम्म.
बघितली बघितली.
आता क- ही मसूर मध्ये किती दिवस मुक्काम आहे?
आता काय माहित किती दिवस आहे तिकडे देणार आहे आता बहुतेक ते चिखलगोर हे आपलं इकडं नाही का, त्याच भागात यायला लावले आपल्या इकडं.
हा हा. आपल्या इकडे आले ना तर सांग, म्हणजे मी पण एक दिवस सुट्टी घेऊन येतो मेन राखायला.
हा, चालतंय चालतंय. तिकडेच त्या साईडला येणार आता इथनच.
हा.
अं, जवळ आता आपल्या इकडे देणार आहे.
नाही ते अं, अगं ते जेव्हा कसं बोलणार आहे, अण्णा बघू शकतोय फक्त.
बरं, अण्णाला दाखवते की.
हा, अण्णाला द- अण्णाचा मोबाईल आणि इकडं अण्णाला इंस्टावर लाईव्ह वर घ- घेऊया.
आवली.
तुम्ही अण्णा संग
हा.
आवली.
बोलतोयस का?
कुठं आहे ती?
थांब थांब, मी अण्णाला बोलू जा.
हा, जा ना, जा.
बोलू की अण्णाच नाही. अगं बोलू की लाईव्ह वर अण्णाच नाही चालेल.
त्याकडे पाणी प्यायला नाही, पाणी पित नाही. हो, माझ्यात नको तुझ्या.
अगं कमेंट जाणार अण्णाच्या, माझ्याच मोबाईल वर येणार ग.
हॉल माग
काय
तुम्ही जा की त्याच्यावर नाही आता.
तिकडे कुठे तिकडे नको, इकडे बोलू.
दर ओके अण्णा सुम्या.
माग बोलू.
हा
अण्णा संग बोल.
माऊली मान.
हा हा.
ए, जाम जरा मोबाईल.
आवली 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 घेऊन ये. आवली.
होय.
आवली हे आणि आज
नाही.
बोलतोय तुमच्या संग. हे मोबाईल.
आवली.
काका सांगतो.
आवली आवली
हा बोला की.
आवली आवली.
कुठल्या गावात आहे रे?
इथं उमराज मध्ये आहे.
हा बरं, असू दे असू दे असू दे.
हम्म.
जेवण केलंयस का?
आता जेवाय बसणार आहे दुपारी.
बरं चालतंय चालतंय, असू
हा
दे.
चालतं चालतं.
आवली
हाय. दीप्या हान.
थांब की इथलं बघ. हॅलो.
हा
जा तिकडे बघ.
ए, इकडं आण बा.
थांबा की.
अगं, इकडं आण की.
हा दीप्या हान.
बाय.
हे तर ते बघून बोल.
हे, हो, हो. हा, हा, हा,
मित्रांनो, कोकाई बाळूमामाची मेंढर आहेत. सर्वांना खरंच मनापासून दर्शन झालं.
हे,
रोज होणार आहे रोज, जोपर्यंत तो तिथं बाळूमामाच्या सेवेला आहे आणि बाळूमामाची मेंढ राखतोय.
हे, हो, हो.
आर आरतीला लाईव्ह वर घ्या, त्याला ऍड करता येत नाही. आज संध्याकाळ मित्रांनो, आज संध्याकाळ का नाही बाळूमामाची आरती करताना लाईव्ह वर त्याला घेतो. तुम्हा सर्वांना तिथलं सात नंबरच्या पालखीचं बाळूमामाच्या दर्शन सगळ्यांनी लाईव्ह वर मला धावणार आहे आज संध्याकाळ. तुम्ही आज संध्याकाळ का नाही आरती करताना लाईव्ह वर येशील का?
हा होय हो, तुम्हाला फोन करतोय की मग तुम्ही तिकडे हे करा की मला.
आज चालते, तुला ऍड करतो.
आठ वाजता.
आता जसं केलंय की नाही तसं करतो तुला.
हा हा आठला होते बघा आरती.
तर हो हो चालतंय चालतंय.
हा
अमर कांबळे तुझ्या आयडीचं नाव आहे ना?
हो, अमर कांबळेच की.
यार का बसा. तर सर्व मित्रांनी खरंच मनापासून सांगतो, माझ्या भाच्याला पण फॉलो करा, कारण का बाळूमामाच्या मेंढराचं दर्शन प्रत्येक व्हिडिओ वगैरे तुम्हाला तुमच्यापर्यंत तो लवकरच पाठवल. मी त्याला काल सांगितलेलंच आहे. अं, तुझे पण आयडीला मी फॉलो करायला होतो सगळ्या मित्रांनी पण बाळूमामाचा व्हिडिओ सोड म्हणून सगळ्यांनी दर्शन दाव मेंढराचं वगैरे राखताना ते, म्हणून ते लाईव्ह वर मी त्याला खास म्हणलं तर घेतलंय. मी कालपासून चालू केलंय, तो कालच गेला मेंढ राखायला. दोन दिवस आष्ट्यामध्ये होता बाळूमामाच्या सेवेसाठी. काय झालं रे, आड काय का लागलाय? नेट संपलाय काय?
तर मित्रांनो अचानक कस काय प्रॉब्लेम झालाय, त्याचा नेट संपलाय काय, रेंज कमी जास्त होते काय कळणार.
त्याच्यावर पण नाही.
हम्म, बहुतेक मित्रांनो रेंजचा प्रॉब्लेम असणार आहे तिथं.
सगळं बघते.
तरी पण बघू आणखीन एकदा ऍड करून त्याला.
कमेंट टाकली, कमेंट टाकली.
हा?
नमस्कार.
नमस्कार, कमेंट टाकू नका रे, जय बाळूमामा म्हणून घ्या. अरे आपला गुरु बाळूमामा माझा देव महादेव अवतार यायला का.
ते बाळ मामा कमेंट करायला.
हा जय बाळूमामा म्हणून कमेंट करा तुम्ही. बघा एवढी लोक बघतात म्हणजे काय जोक आहेत का? बाळूमामा म्हणजे लय बघतायत, जगात त्याचा मोठा वाजा गाजा होणार आहे माहिती आहे का? कुठला आहे हा? ओके, तर हे दाबाय सोड तुला जाऊ. तुम्ही ऍड ओके रे.
मला नाही माहित. आहे आहे इथं.
पप्पा जय भाऊ लिहिलेलं नाही अन्नाच्या मोबाईलमध्ये पाचशे नाही पाचशे नाही आणि भाऊ अन्नाच्या.
मित्रांनो त्याला अजून एकदा मी ऍड करायला लागलोय, पण मला वाटतंय रेंजचा काय तर प्रॉब्लेम आहे तिथं. पाक ही सॉरी काय म्हणते त्याला, कराडच्या पाक आसपास तो पूर्ण त्या खेड्या गावात कुठं तर मेन राखत आहे तो, त्याच्यामुळे रेंजचा प्रॉब्लेम आहे त्याला, कमी जास्त रेंज होत्या. बघूया बरं त्याला ऍड करून. जय बाळू मामा. तुम्ही ऍड हो की रे तुला, अरे दोन तीन टाइम मी की ऍड करतोय होय ना ती.
मारायला लागलं.
काय बघू आता नंतर नंतर त्याचा मित्रांनो फोन आला की मग दुपारच्या जेवायच्या सुट्टीत अजून त्याला ऍड करतो लाईव्हवर. अजून तिथलं परिसर वगैरे आणि बाळूमामाच्या मेंढराचं अजून दर्शन तुम्हाला सर्वांना मी दावेन. चला बाय सर्वांनी, जय बाळूमामा.